पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. टँकर आणि ॲक्टिवा स्कूटीच्या झालेल्या अपघातात तिघांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना जुना मुंबई पुणे हायवे पनवेलकडे जाणाऱ्या लेनवर कोनगाव येथे घडली. शोभित सतीश सालुजा, जुई शोभित सालुजा आणि लाडो शोभित सालुजा, राहणार सेक्टर 18 कामोठे अशी तिघांची नावे आहेत. एकाच कुटुंबातील पती, पत्नी आणि मुलगा या तिघांचा अपघाती मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. 14 मार्च रोजी रात्री 11च्या सुमारास यातील शोभित सालुजा हे खोपोलीकडून पनवेलकडे ॲक्टिवा स्कूटी क्रमांक MH 46 BL 4496 वरून प्रवास करत होते. त्यांची Activa scooty golden night bar समोरील कोनगाव जुना मुंबई पुणे हायवे पनवेलकडे जाणाऱ्या लेनवर आली असता त्यांच्या समोरून जाणाऱ्या टँकर क्रमांक MH 04 KF 7417वरील चालकाने त्याच्या ताब्यातील टँकर अचानकपणे वळण घेतले. यावेळी टँकरचे चाक त्यांच्या ॲक्टिवा स्कूटीला लागल्याने तिघेही टँकरच्या चाकाखाली आले आणि झालेल्या अपघातात शोभित सालुजा, पत्नी जुई सालुजा आणि मुलगा लाडो सालुजा हे जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताची माहिती न देता चालक पळून गेला आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी पनवेल तालुका पोलिसांनी आरोपी गहिनीनाथ कुंडलिक गर्जे, राहणार आष्टी बीड याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.